मित्रांनो, आपल्या एका सबस्क्रायबरने आपल्याला हा प्रश्न विचारला, तर त्यावर आपण आज व्हिडिओ बनवतो आहे. तर मुद्दा आहे की कर्क राशी व देवगण असलेल्या व्यक्तींचा सहावा इंद्रिय म्हणजे कसा असतो, याचे बारा अद्भुत गुण मी तुम्हाला आज सांगणार आहे. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कर्क राशी व देवगण युक्त व्यक्तींच्या सहावं इंद्रिय म्हणजेच बारा विशेष गोष्टी जर पाहिल्या तर कर्क राशी बेसिकली जीवन जलतत्वाशी निगडीत आहे असून भावना, अंतर्ज्ञान आणि काळजाचा प्रतीक मानले जाते. याचबरोबर जर एखाद्याचं गण देवगण असेल तर अशा व्यक्तींचं सहावं इंद्रिय अत्यंत विकसित असतो. हे लोक बाह्य गोष्टीवर नाही तर अंतर्मनावर आणि ऊर्जा अनुभूतीवर अधिक विश्वास ठेवतात. खाली अशा लोकांचे बारा विशेष इंट्युटिव्ह गुण दिले आहेत. आधीची गोष्ट भास होणे, म्हणजे आधीचं काय त्याचा भास पहिलेच होऊन जातो त्यांना. ते काही घडण्याआधी जाणतात, जसे की कोणतं संकट येणार आहे, कोणाचा फोन येणार आहे किंवा एखादी बातमी त्यांच्या मनात अचानक विचारतो आणि तो खरा ठरतो. उदाहरणार्थ, अचानक वाटणं की आज काहीतरी वाईट होणार आणि खरंच घरात अपघात होणे. डोळ्यातून ओळखणे, कुणी खोटं बोलतंय, दुःखी आहे, दबलेलं काहीतरी लपवतंय हे फक्त डोळे पाहून ओळखतात. त्यांच्या नजरेत खोल निरीक्षण असतं. स्वप्नामधून संकेत मिळणे, अनेक वेळा त्यांच्या स्वप्नामध्ये भविष्य घडवणारे गोष्टी दिसतात. काही वेळा मृत व्यक्ती देखील स्वप्नात मार्गदर्शन करतात. दुसऱ्यांच्या भावना सहज समजणे, जर जवळच्या व्यक्ती त्रासात असेल किंवा मनात गोंधळ असेल तर ते त्यांच्या न सांगता जाणतात. त्यांना काहीतरी बरोबर नाही असं सहज कळतं. शांततेत शक्ती जाणवते. हे लोक शांततेच्या क्षणात संदेश किंवा ऊर्जा अनुभवतात. गर्दीत त्यांना थकवा जाणवतो, पण एकांतात त्यांच्या अंतर्प्रेरणा जागृत होतात. वाईट ऊर्जा ओळखण्याची ताकद. मित्रांनो, जेव्हा घरात एखाद्या व्यक्तीकडून किंवा जागेकडून नकारात्मक ऊर्जा असते तेव्हा त्यांना चक्कर, घुसमट, डोकं दुखणं यासारखे संकेत मिळतात. नंबर सात, धार्मिक किंवा आध्यात्मिक शक्तीशी जोडलेले. मित्रांनो, देवगण असल्यामुळे अशा लोकांना धार्मिक गोष्टी, मंत्र, पूजा यांचा खोल अनुभव येतो. अनेकदा एखादी पूजा करताना त्यांना शारीरिक कंपन, थंडी किंवा ऊर्जेची लाट जाणवते. एखादी घटना पुन्हा पुन्हा अनुभवणं, देजावू. ते कधी कधी वाटतं की ह्या क्षणात मी याआधी जगलो आहे किंवा हे आधीच घडलंय, ह्याला देजा वू म्हणतात. ही सहाव्या इंद्रियाचं एक खास खूण आहे. कोण चांगला वाईट क्षणात समजतं. ते ज्या क्षणी कोणाला भेटतात तेव्हाच त्यांच्या मनात एक स्पष्ट फिलिंग येते की हा माणूस योग्य आहे की धोका आहे. काही वेळा ते याचा आधार घेत निर्णय घेतात. मृतात्म्याचा किंवा पूर्वजांच्या उपस्थितीचे अनुभूती. काही वेळा अचानक थंडी वाजणं, अंगावर शहारा येणं, कोणतरी जवळ येणं आहे असं वाटणं ही मृतात्मा किंवा पूर्वजांचे संकेत असल्याची त्यांना जाणीव होते. दुसऱ्यांसाठी इंट्युटिव्ह सल्ला देणं. हे लोक मित्र, कुटुंबासाठी अनेकदा भविष्यवाणीसारखे सल्ले देतात. त्यांच्याशी जास्त बोलू नको, उद्या बाहेर जाऊ नकोस, आणि हे खरे ठरते. निसर्गाशी आणि प्राण्यांशी दाट संबंध. अशा लोकांना पशुपक्षी, झाड, पाणी, चंद्र यांच्याशी जोडलेले वाटतं. त्यांच्या सहाव्या इंद्रियाला निसर्गातून संकेत मिळतात.
मित्रांनो, निष्कर्ष असा निघतो की कर्क राशी आणि त्यांचं गण देवगण व्यक्ती हे अत्यंत संवेदनशील, भावनिक पण जबरदस्त अंतर्ज्ञान असलेले लोक असतात. त्यांचा सहावा इंद्रिय त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवतं, पण त्यासाठी त्यांनी स्वतःवर आत्मविश्वास ठेवणं गरजेचं आहे. तर शेवट असा होतो की तुम्ही कर्क राशीचे आणि देवगणाचे आहात का? वर दिलेल्या गुणांपैकी किती तुमच्या आहेत? खाली कमेंटमध्ये लिहा आणि हा ब्लॉग शेअर करा, जेणेकरून तो इतर भावनिक अंतर्ज्ञानी लोकांनाही याचा फायदा होईल. जर मित्रांनो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि तुमचे काही प्रश्न असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा, त्यावर देखील मी व्हिडिओ बनवेल.